कसं काय सांगलीकर, नुसता पासष्ट हा अंक जरी कानावर पडला तर महाराष्ट्रात सांगलीचं नाव निघतंय. सांगलीच्या पोरांना एकच प्रश्न, यंदाचा पासष्ट किंग कोण? मग यो पासष्टचा विषय तरी आहे काय? तर विषय असा आहे की कर्नाटकमधील चिंचली या गावात दरवर्षीप्रमाणे फेब्रुवारी महिन्यात मायक्का देवीची यात्रा भरते. आता सांगली जिल्ह्यातून अनेक भाविक आपली बैलगाड्या जपून यात्रेसाठी निघतात. त्यांची जागा आता गाड्यांनी घेतली असली तरी अजूनही आपली परंपरा जपणारी भरपूर आहेत. महाराष्ट्रातील लाखो भाविक यात्रेत सहभागी होत असले तरी चर्चा मात्र फक्त सांगलीकरांचीच होते. असं का? यात्रेच्या दिवशी ठरल्याप्रमाणे मैदान चालू होते. मग तुम्ही म्हणशीला त्यात काय? अहो मैदान तर सगळीकडेच होत्यात हो, पण आमच्या मैदानाचा जरा विषय वेगळाच आहे. चिंचली ते सांगलीवाडी हे पासष्ट किलोमीटर अंतराचे nonstop मैदान आणि त्यात गाडाप्रेमींची संख्या बघून तुम्ही तर डोक्याला हातच लावला पाहिजे. घोडागाडीसोबत हजारो टू व्हीलर हातात झेंडे घेऊन निघतात. मैदानाचा मार्ग असा आहे, कुडची, शेटफळ, कागवड, म्हैसाळ, मिरज मार्गे संपूर्ण ताफा वाडीच्या दिशेने निघतो. आता सांगलीचा विषय म्हणला की गर्दी तर होणारच, त्यात काय वादच नाही. आता टिळक चौकात तर बोलायच नाही, तुम्हीच बघा. तर या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे ना कोणी आयोजक असते ना कोणतं बक्षीस असते, फक्त नाद. नाद म्हणा किंवा सांगलीची परंपरा म्हणला तरी काही हरकत नाही. तर तुम्ही हे पासष्टचं मैदान कधी बघितलं आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.